तामसा पोलिसांची दमदार कामगिरी, दुचाकी चोरासह 7 दुचाकी हस्तगत. नांदेड जिल्ह्यात मागील काही दिवसापासून दुचाकी चोरीच्या घटनेत वाढ झाली होती. त्याच पार्श्वभूमीवर अविनाश कुमार पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत पोलिसांनी राबविलेल्या मोहिमेत तामसा पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तामसा पोलीस स्टेशन येथील अधिकारी व अंमलदार यांनी चोरीच्या तब्बल 7 दुचाकी जप्त केल्या आहेत. दरम्यान तामसा पोलीस मागील काही दिवसापासून एका दुचाकी चोराचा शोध घेत होते. याच दरम्यान पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी तामसा येथे राहणारा नवीन बुदेवार याला सापळा रचून अटक केली असता आरोपीकडे हिरो कंपनीच्या 5, फॅशन प्रो कंपनीच्या 2 अशा एकूण 7 दुचाकी पोलिसांनी 3 लाखांच्या मुद्देमालासह जप्त केल्या असून या संदर्भात तामसा पोलीस पुढील तपास करत आहेत.